सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात. राहुल गांधी परदेशात जाऊन प्रधानमंत्र्यांची आपल्या देशाची बदनामी करतात. भारत जोडो का भारत तोडो यात्रा काढतात. त्यांना तुम्ही मते देणार का? काँग्रेस हा देशाचा दुश्मन आहे. तो पाकिस्तानची बोली बोलू लागला आहे, म्हणून हिंदुस्थानमधला प्रत्येक नागरिक पेटून उठला पाहिजे. या काँग्रेसची धूळधाण केली पाहिजे. पुन्हा काँग्रेस उभी राहता कामा नये असं काम केले पाहिजे. हीच खरी देशभक्ती आहे, अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. बुधवारी मालपाणी लॉन्समध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ आयोजित संकल्प सभेत ते बोलत होते. ट्रॅक्टरच्या साहाय्याने शेतात रोटावेटर मारत असताना ट्रॅक्टर उलटून शेतकरी ट्रॅक्टरखाली दबून जागेवरच ठार झाल्याची घटना राहुरी तालुक्यातील दरडगाव दडी येथे घडली आहे. संजय सीताराम जाधव असं मयत शेतकऱ्याचं नाव आहे. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. माहेरहून व्यवसाय सुरू करण्यासाठी पाच लाख रुपयांची मागणी करणाऱ्या सासरच्या लोकांविरोधात विवाहितेने श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. मानसिक व शारीरिक छळ करण्यात आल्याचं फिर्यादीने म्हटलं आहे. विवाहितेचे नाव कोमल प्रवण बंड असं आहे. तर पोलिसांनी पती प्रवण अशोक बंड, सासू कुंदा अशोक बंड, अशोक गोपीनाथ बंड, बंड्या उर्फ ऋषिकेश अशोक बंड, सुनीता ऋषिकेश बंड यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. जर देश सुरक्षित आणि विकसित ठेवायचा असेल तर उभा देश म्हणतोय की देशाला मोदीशिवाय पर्याय नाही, असा दावा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केला आहे. ते शेवगाव तालुक्यातील बोदेगाव येथे महायुतीच्या प्रचार सभेत बोलत होते. महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ शेवगाव तालुक्यातील बोदेगाव येथे महासभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव गावांतर्गत शिवारवाडी परिसरात पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गाच्या बाह्यवळण रस्त्यालगतचा बंगला दिवसाढवळ्या फोडण्याने संताप व्यक्त होत आहे. मंगळवारी ही घटना घडली आहे. बंगल्याचा गेटच्या कडी कोयंडा तोडून चोरीचा प्रयत्न झाला, मात्र चोरट्यांना रिकाम्याच हाती परतावे लागले. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. आश्वी खुर्द शिवारातील सोनवणे वस्तीनजीक उभ्या असलेल्या दोन वाहनातून कत्तलीसाठी वासरे नेत असल्याचा संशय आल्याने गावातील तरुणांनी ही दोन्ही वाहने पोलिसांच्या ताब्यात दिली. यावेळी पोलिसांनी तब्बल नऊ लाख पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा दाखल केला.
श्रीरामपूर तालुक्यातील ब्रिटिशकालीन लाख बंधाऱ्याच्या गाळमोऱ्या ब्रेक लावून तोडण्याचा प्रयत्न केला गेलाय. मात्र असे झाल्यास पाणी साठणार नाही हे लक्षात येताच परिसरातील शेतकऱ्यांनी तत्काळ तेथे जाऊन हा उद्योग करणाऱ्यांना पिटाळून लावले. या मोऱ्या पुन्हा बुजवण्यात आल्यात. संगमनेर येथे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ महायुतीचे संकल्प सभा पार पडली. अयोध्येतील प्रभू श्रीरामचंद्राचे मंदिर उभारणी असेल, जम्मू काश्मीरमधील तीनशे सत्तर कलम हटवणे असेल, हे सर्व हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे स्वप्न नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी पूर्ण केलं आहे. उठाबा हे बाळासाहेबांचे विचार विसरले असल्याची टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. बुधवारी संगमनेर येथे मालपाणी लॉन्स येथे शिर्डी लोकसभा मतदार संघाचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ महायुतीचे संकल्प सभेत ते बोलत होते. श्रीरामपूर नेवासा रस्त्यावरील रेल्वे ओव्हरब्रिजवर ट्रक रिक्षाची धडक देऊन झालेल्या अपघातामध्ये रिक्षा चालकाचा मृत्यू झाला. फिरोज बनेसा पठाण असं मृत रिक्षा चालकाचं नाव आहे. काल दुपारी श्रीरामपूरकडून नेवासाकडे जाणाऱ्या माल ट्रकने रिक्षाला धडक दिल्याने फिरोज पठाण याचा जागीच मृत्यू झालाय. ट्रकच्या धडकेत रिक्षा ट्रकच्या पुढील भागाखाली दबल्या गेल्याने रिक्षा क्रेनच्या साहाय्याने बाजूला केली. पोलिसांनी ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल केला. कोपरगाव येथे नागरिकांना होत असलेल्या अशुद्ध पाणी पुरवठ्याची दखल घेऊन आमदार आशुतोष काळे यांनी नुकतीच जलशुद्धीकरण केंद्राला भेट देऊन नागरिकांना शुद्ध पाणी पुरवठा करण्याच्या सूचना कोपरगाव नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. कोपरगाव शहराच्या जलशुद्धीकरण केंद्रातून कोपरगाव शहराला नागरिकांना अशुद्ध पाणी पुरवठा होत असल्याची नागरिकांनी तक्रार केली होती. त्याच बाबतीत आमदार काळे यांनी कोपरगाव शहराच्या जलशुद्धीकरण केंद्राला भेट देऊन पाहणी केली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.